नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर व्हायरल चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
नितीश कुमार पुन्हा एकदा राजकीय कल्टी मारण्याच्या तयारीत, इंडिया आघाडीला धक्का देत पुन्हा भाजपला मांडी लावून बसणार. मराठा समाजाचा निर्णय फेब्रुवारी अखेर शक्य, तटकरे. मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन स्थगित करण्याचे केले आवाहन. युती केली तरच टिकाल, नाही तर जेलमध्ये जाल, प्रकाश आंबेडकर यांचा महाविकास आघाडीला इशारा. रामलल्ला प्राणप्रतिष्ठाबाबत ओवेसी म्हणाले, मुस्लिमांनी पाचशे वर्ष नमाज अदा केली, बाबर मशीद पद्धतशीरपणे त्यांच्याकडून हिसकावून घेतली. सामान्य महिला कार्यकर्त्याच्या झोपडीत सोलापुरात शरद पवारांनी घेतला जेवणाचा अस अस्वाद, चर्चेला आले उधाण. श्रीरामाची पूजा करतात आणि रावणाचं राज्य, संजय राऊत यांचा भाजपला जोरदार टोला. मोदीची गॅरंटी ही तरुणांसाठी धोक्याची घंटा, बेरोजगारीवरून राहुल गांधींचा निशाणा. काँग्रेस कार्यकर्ते घाबरणार नाहीत, काँग्रेसकडून खरगेंकडून न्याययात्रेतील वाहनावरील हल्ल्याचा जोरदार निषेध. सोलापुरात मंदिर परिसराच्या साफसफाईसाठी भाजपचे लोकप्रतिनिधी सरसावले. अकलूजमध्ये मोहिते पाटील तर सोलापुरात विजयकुमार देशमुख यांनी केली मंदिराची साफसफाई. मनोज जरांगे मुंबईला रवाना. महाराष्ट्र सरकारचे महाराष्ट्र सरकार ॲक्शन मोडवर, पडद्यामागे हालचाली वाढल्या.